shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 जून, वार शनिवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला कृष्ण पिंगल संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी. संकष्टी चतुर्थी श्री गणेशाला समर्पित आहे, जो विघ्नहर्ता म्हणून ओळखला जातो. म्हणजेच तो भक्तांच्या जीवनातील अडचणी आणि अडथळे दूर करतो. या दिवशी उपवास करणे अतिशय शुभ मानले जाते. खास करून स्त्रिया या दिवशी व्रत करतात. स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. या दिवशी दिवसभर व्रत करून रात्रीच्या वेळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडले जाते, तरच त्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. जर तुम्ही हे व्रत करत असेल तर तुम्हाला रात्री 9:58 चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच तुम्हाला त्या व्रताचं शुभफळ प्राप्त होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर त्याचवेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
दिव्याला पूजेमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते, जो अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवतो. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते, ज्यामुळे घरात शांतता आणि समृद्धी ही नांदत असते. जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरात लावतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करूनच केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय जर केला तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आज संध्याकाळी जर आपल्या घरामध्ये असा हा एक दिवा लावला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. तसेच आपल्या घरातील वास्तुदोष जे आहे तर ते देखील दूर होतात आणि सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, तसेच कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल, आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख संकट अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही दिवा हा कोणत्याही धातूचा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजेच एक चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि हा दिवा त्या मसूर डाळीवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून श्री गणेशाला तुमच्या आयुष्यातील तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत.
जर चतुर्थीच्या दिवशी आपण दिव्याखाली ही मसूर डाळ ठेवली तर आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते. मसूर डाळ ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि म्हणून संकष्टी चतुर्थीला आपण मसूर डाळीचे अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतो. आणि म्हणून दिव्याखाली ही वस्तू ठेवल्याने घरात शुभ आणि सकारात्मक ऊर्जा येते. तसेच मसूर डाळ जी आहे तर तिला समृद्धीचे प्रतीक देखील मानली जाते, ज्यामुळे घरात धनधान्याची वाढ होते आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच डाळीवरती जेव्हा आपण असा चौमुखी दिवा लावतो तेव्हा चारही बाजूने येणारं संकट हे दूर होते आणि चारही दिशेने आपली भरभरून प्रगती होत असते. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्हाला दिव्याखालून काढून घ्यायची आहे. त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही मसूर डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल तर मग ही डाळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये तिचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक दिवा लावून तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती दिव्याखाली ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. या उपायास तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.